हाय गाईज, आज बनवतो आपण वेज मोमोज. त्यासाठी लागणार साहित्य पण बघूया आणि कशी करतात ते पण बघूया. आपण इथे पॅन घेतलं आहे, त्यात आपण तेल तापवायला ठेवलं आहे.
साईड लावशील. कांदा, शिमला मिरची, गाजर, मिरची आपली तिखट आणि कोबी
आपण सगळं एकत्र घेतलेलं आहे आता पॅनमध्ये. इथे पॅनमध्ये आपण एकत्र घेतलेलं आहे.
शिजवायची नाही, फक्त त्याला पाणी असतं ना ते सुकवायची.
थोडंसं परतवून घ्यायचे.
हो.
आता त्यात आपण टाकणार आहोत
थांब जरा, लगेच नाही टाकणार, जरा कोरडे होऊ दे मग टाकूया.
चवीनुसार मीठ. आता ते आपण एकत्र करून घेऊया. मिरी पावडर टाकतो आपण त्यात.
शेजवान चटणी
आपण शेजवान चटणी टाकतो त्यात थोडीशी,
एक चमचा. ही झाली आपली कोरडी. हो, आता आपण
आपण त्यात टाकतो तर थोडंसं सोया सॉस. बस, आपण ते आता एकत्र करून घेऊया.
झाली.
इथला आपला मोमोजचा स्टफिंग आता रेडी आहे. आता आपण इथे मैदा घेतलेला आहे, त्यात आपण थोडंसं मीठ टाकलेलं आहे चवीनुसार. आता त्यात पाणी घेऊन आपण पीठ मळून घेऊया.
आता आपण ह्याचा आहे ना एक डो बनवून घेऊया. इथे आपला आता डो रेडी आहे. आता आपण तो एक दहा मिनटं त्यावर झाकण ठेवून ठेवून देऊया आणि दहा मिनिटांनी आपण करायला घेऊया.
शक्तींचा संगम होणार आहे. त्या शक्तींचं संतुलन करणं याची तुला पुढची अन्यथा त्याचे परिणाम खूप वाईट होतील.
इथे आपण डो ला करून घेतला. इथे आपण ते डोची एक पोळी करून घेतलेली आहे.
आता आपण त्याचे पा हे करूया.
आता आपण ते मोमोजसाठी आकार पाडून घेऊया. वाटीने पाडत आहोत आपण.
जगदंबाचा बालहट्ट तिच्या वयाला साजेसा. ज्या पालकांनी तिची एवढी देखभाल केली, एवढं प्रेम केलं,
हे बघ, नाही बरसली, बरोबर आहे ना?
नाही बसली आहे.
त्यांना सोडून जाताना किती त्रास होत असेल. ही मानवी भावना मला
इथे आपण
आता मी
आणि
मोमोज
ह्याचं हे घेते,
आदिशक्तीला कळणार नाही. पण म्हणूनच जगदंबाचा मानव म्हणून जन्म झाला.
पाण्याचं पेलं दे ना.
तिच्यात दैवत्व असलं तरी महिषासुराच्या अंतासाठी तिचं मानव असणं महत्वाचं आहे.
इथे मोमोजच्या आत आपण स्टफिंग भरून घेतलेली आहे. आता आता तो मोमोज आपण बंद करून घेऊया.
जर ह्या ठराविक योगाला तिनं विधी पूर्ण केला नाही तर आदिशक्तीने आखलेली योजना कधीच पूर्ण होणार नाही. काहीही करून मला ह्याच तिथीला हे व्रत पूर्ण करावं लागणार. ठीक आहे जगदंबा, तू बोलशील तसं. तुला लगेच तुझ्या आई वडिलांना सोडून जायची गरज नाही. तू राहा त्यांच्यासोबत.
हे कसं केलं आहे,
तुम्हाला जसे आकाराचे बनवायचे तसे बनवू शकता.
अजून एक दाखवते.
एक बनवून घेतलेला आपण.
विधी तर पूर्ण होईल, पण त्याची जी किंमत आम्हाला चुकवावी लागणार आहे ती फार मोठी असणार आहे.
आता इथे दुसरा बनवतोय आपण.
आई राजा, उदा उदा घ्या, देवीचा अंगारा आणला. थांबा, ह्यो देवीचा अंगारा आहे ना?
इथे आपण दुसऱ्या आकाराचा पण मोमोज बनवून घेतलेला आहे.
अगं रंगाचं काय घेऊन बसलीस बाई?
असेच बनवून घेऊया सर्व आता आपण.
अगं देवीचा अंगारा आहे असं नाव ठेवू नये.
असेच आता हे सर्व ह्याचे आणि ह्या डोचे बनवून घेऊया.
चांगली भावना तर पूर्ण होतील साऱ्या.
इथे आपण आता मोमोज बनवून घेतलेले आहेत. ते आपण स्टीम करायला लावणार आहोत. त्यासाठी पण इथे जाळी घेतलेली आहे, त्याला आपण तेल लावलेलं आहे. आता त्यावर ते मोमोज लावून घेऊया. मोमोजचा अजून वेगळा आकार तुम्ही क बनवू शकता. मला हा आकार तेव्हा मी हाच बनवते.
ते एवढेच ठेवूया, हे नंतर ठेवूया मग. हां, एवढेच ठेवूया ना? घट्ट व्हायचं ना ते बघ, एकत्र ठेवू नको, बास झाले. इतकेच ठेवूया. तेल लावते.
इथे आपण मोमोज ठेवलेले आहेत. आता हे आपण स्टीम करायला ठेवूया. आता हे स्टीम कशावर करायचे आपण?
हे बघ, ह्याच्यात ठेवूया.
हे आता आपण टोप घेतले, त्यात गरम पाणी केले आपण, त्यावरती आपण जाळी ठेवूया आणि ते आपण आता डिश ठेवूया. आता हे आपण स्टीम करून घेऊया. हे आता आपण दुसरे मोमोज स्टीम करून घेतलेले आणि हे अगोदरचे स्टीम केलेले आहेत मोमोज. हे दोन्ही मोमोज आपले स्टीम झालेले आहेत. आता हे आपले मोमोज रेडी आहेत. आता ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.